संगमनेर येथे आमदार अमोल खताळ यांच्यावर जो हल्ला झाला आणि प्रसाद गुंजाळ या तरुणाने जो हल्ला केला त्यांच्यावर, तर त्याच्या संदर्भामध्ये आता वेगवेगळे काही माहिती पुढे येत आहे. तर ह्या आपली जी प्रसाद गुंजाळ हल्लेखोर यांची आई जी अनिता गुंजाळ त्यांनी काय म्हटलं तेही आपण या व्हिडिओत पुढे पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी या आमदार अमोल गुंजाळ यांच्यावर साधारण संगमनेरमध्येच असे प्रकरणं का निर्माण होत आहेत ह्या एक तपास किंवा विचार करायला पाहिजे. त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही एक लक्षात घ्या, सर्वसामान्य दृष्टिकोनातून जर समजा आपण बघितलं तर एखाद्या जुनी खुर्ची जाऊन नवीन खुर्चीवर जर त्या कोण बसलं आणि जुनी खुर्ची कोणाची काढून घेतली तर त्याला राग येणं सा म्हणजे स्वाभाविक असंच आहे आणि असं घडतं पण साधारण. तर तेव्हा ह्या आजी माजी हे आमदारकी नवीन माणसाला मिळाली म्हणून दुसऱ्याचं जळफळाट होणं हे सहज शक्य आहे. म्हणजे आपण अमोल खताळ यांच्या बाजूने बोलत नाही आणि माझी जे लोक असतील त्यांच्या बाजूने बोलत नाही. हे पण तटस्थपणे आपण जर बघितलं की एखाद्याची सत्ता गेली तर ते थोडे कुरापती काढतात आणि ज्यांची सत्ता येते ते मोठ्याने जल्लोष करतात, असा प्रकार आहे. आणि आता संगमनेरचं जे वातावरण आहे ते थोडंसं म्हणजे तालुक्याचं वातावरण ते थोडंसं म्हणजे आता एक वेगळं काही म्हणता येणार नाही, परंतु ही आता ढवळून चाललेलं आहे, ढवळून निघालेले आहे, लोक विचार करायला लागलेले आहेत. आणि हे प्रकरणं आता मध्यंतरी त्या महाराजांचं प्रकरण झालं, भंडारे महाराजांचं, ते पण कशा पद्धतीने तिथे तो एक वेगळ्या पद्धतीचा प्रकार घडला. तर हे सगळं आपण आता प्रथमतः हा जो हल्लेखोर आहे प्रसाद लाड, तर याची आई जी अनिता लाड आहे हिनं आता उलट संगमनेर यामध्ये पोलीस ठाण्यामध्ये अर्ज करून काही कागदपत्र दाखवले आणि ती स्वतः काय म्हणते ते पहा आणि मग त्यानंतर आपण या संदर्भात जास्त बोलू.
आई बोलते. तर कालचा जो आपल्या संगमनेरमध्ये अनर्थ घडलाय ना, तो घडणे मला माझ्या बुद्धीला ते माझा जरी मुलगा असला ते मला मान्यच नाहीये. ही गोष्ट घडायलाच नको पाहिजे होती. पण हे घडण्यामागे एक हेतू आहे, त्याचा हेतूचा विचार घेऊ मला आई म्हणून मला तो विचारणच भाग आहे. हे कशामुळे झालं बुवा असं, हे प्रसादनी असं एक अनर्थ ह्यो कशामुळे घडला? तर माझा मुलगा शेअर मार्केटचं करत असताना अमोल खताळ यांच्याशी चांगले नातेसंबंध होते. शेअर मार्केटचं करतोय माझा मुलगा, तर त्यांचं ते देवाणघेवाण वगैरे सगळं व्यवस्थित चालू होतं. तर नंतर मग थोडंसं त्यांचं काहीतरी खटके उडाले आणि त्यांचे चेकद्वारे सगळे म्हणजे कारभार व्यवस्थित चालले होते. तर मग कोरे चेक देणं, त्याच्या सह्या घेणं, हे सगळे त्यांनी करून घेतलं त्याच्याकडून. जोपर्यंत त्याचे सगळे त्याच्याकडून भेटत होतं तोपर्यंत प्रसाद हा खूप मुलगा चांगला आहे. आणि हे मग याला त्यांनी हे राजकीय लोकांनी हे राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे ह्या गोष्टीला. ह्यो खाजगी विषय, हे राजकारण अजिबात आलंच नाही पाहिजे. राजकारण जर आलं तर माझ्या मुलगा मुलाला न्याय भेटणार नाही. तर मला एक सांगायचंय का हे इतका अनर्थ घडलाय की या मुलगा माझा एकदम म्हणजे डिप्रेशन जाण्याच्या वेळेत आलाय, आत्महत्या करू राहिला. मी त्याला त्याच्यातून सावरते. तर मी त्याला जमीन दिली एक एकर नावावर करून, त्यांनी ती जमीन विकून त्यांचं पूर्ण केले. आणि पूर्ण करून हे खताळ, अमोल खताळ यांचे दोघांचे इतके संबंध चांगले, ते डायरेक्ट छोटा भाऊ म्हणून मानायचे प्रसादला. आणि एवढं म्हणजे एवढं बी त्याच्या घडून सुद्धा तो प्रसाद म्हणजे सगळं त्यांना अमोल खताळशी हे आधी त्यांनी हे करून बघितलं की का आपण हे सोल्युशन काढू याच्यातून, पण ते अमोल खताळ डायरेक्ट बोलले का गल्लीतले भांडणं हे गल्लीतच भेटले मिटले पाहिजे ना, आता माझ्यापर्यंत आणू नको. आणि हे कधी झालं, हे त्यांचे रिलेक्शन कधी होते, आपले अमोल खताळ ज्या पदावर आता त्यांची सत्ता आहे ना, तर ते आधीच त्यांचे हे होतं, सत्ता नसतानाच रिलेक्शन आहे त्यांचे. तर आता हे अमोल भाऊ सत्तेवर आले आणि मग त्यांनी आधीच हे मुलाची काय हे त्यांनी ते नीट सरळ करून द्यायला पाहिजे ना, त्यांनी अजिबात सरळ नाही केलं. आणि मग हे त्यांनी हे अनर्थ घडलाच नव्हता पाहिजे, पण हे घडून गेला ना, मग हे त्याला शेवटचं टोक उचलावं लागलं. तर मग आता याला न्याय भेटाय भेटलाच पाहिजे ही माझी विनंती. आणि हे मला सिद्ध करायला माझ्याकडे पूर्ण हे पुरावे, हे पुरावे दाखवणार आहे मी, सगळे सिद्ध करूनच दाखवणार आहे यांना. आणि याला राजकीय स्वरूप अजिबात दिलं नाही पाहिजे. मला न्यायच, माझ्या मुलाला न्यायच भेटला पाहिजे. मला या मुलाला मला बाहेरच काढायचं याच्यातून, न्याय मला भेटलाच पाहिजे. तर हे अमोल खताळांच्या कार्यालयाला प्रसाद असे दहा चक्रा मारल्या, पण हे अमोलनी खताळ यांनी हे सोल्युशनच काढलं नाही याच्यावर. आणि हे बाकीचे आपले राजकीय नेते विखे भाऊ, राधाकृष्ण विखे, थोरात साहेब, सगळ्या कार्यालयांना तो भेट देऊन आला, परंतु कोणी त्याला साथच दिली नाही. तर मग ह्या गोष्टीला हे सगळे दोषी हे लोक जे साथ देऊ नाही राहिले हे आपले जानकर लोक, तर मग मला याच्या दोषी ठरवायचे हे लोकांना. आणि तर मग याला न्याय मिळण्यासाठी माझ्याकडे सगळे कागदपत्रे पत्र आहे, तर मग याला न्याय भेटलाच पाहिजे. माझ्या मुलाला न्याय हा भेटण्याची फार अत्यंत गरज आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझ्या मुलाला न्याय भेटलाच पाहिजे.
आता या ज्या बाई आहेत अनिता गुंजाळ, तर यांच्या बोलण्यातून असं समजतं की निवडणुकीपूर्वी म्हणजे हे अमोल खताळ आमदार होण्यापूर्वी प्रसाद यांचे प्रसाद गुंजाळ आणि अमोल खताळ यांचे नातेसंबंध असं होते असं बोलते आणि शेअर मार्केटचा काहीतरी व्यवहार त्यांच्यामध्ये चाललेला होता आणि काही चेक वगैरे दिलेले होते असे सांगते. परंतु यावर विश्वास ठेवणं थोडंसं कठीण वाटतंय, कारण परिस्थिती अशी की या बाई जे बोलतात की हे असं काही होतं आणि आमच्या गल्लीतलं प्रकरण गल्लीतच मिटवा वगैरे ज्या बाबी असतात त्या काही अशा सत्यतेच्या दृष्टीकोन थोड्याशा वेगळ्या पद्धतीत असतात. कारण जर समजा तुम्ही एकमेकाचे मित्र होते, ओळखीचे होते वगैरे ठीक आहे, किंवा नातेवाईक होते, तरी पण मग तुम्ही त्याच्या घरी जाऊन एकमेकाच्या घरी जाऊन हा प्रश्न सोडवला असता, त्या संदर्भामध्ये काही वेगळ्या पद्धतीने एखाद्या मध्यस्थाला किंवा मोठ्या माणसाला घेऊन त्याच्याकडे गेले असते. परंतु सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीचं गुन्हेगारी कृत्य करणं हे लांछनास्पद आहे. म्हणजे हे ह्या प्रसाद लाडणी हे जे केलं हे सर अर्थात चुकीचंच आहे. म्हणजे कुणाचंही काही देणं घेणं असो, काही व्यवहार असो, म्हणून अशा पद्धतीचं हे जे कृत्य आहे हे निश्चितच लांछनास्पद आहे, हे परत एकदा सांगतो. आणि यावर या बाईने सांगितलं की आमचं हे असं असं होतं, तसं तसं होतं, आमचे व्यवहार असे होते, आमचं एक शेअर मार्केटचं होतं वगैरे वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी आल्या. परंतु आता हे पूर्वीचे जे आमदार होते खताळ, म्हणजे जे एक आपलं एक हे चालत होते त्यांचा जो व्यवसाय, तर आता ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर त्यांच्यामध्ये थोडीशी अहंता पण निर्माण होणं सहज शक्य आहे. आता अहंता निर्माण झाल्यानंतर आमदारासारख्या व्यक्तीला अशा पद्धतीने हे करणं हे अर्थातच चुकीचं आहे. किती मित्र असो कोणी असो, त्यांनी असं सांगितलं की मी होतो आणि हस्तांदोलन करत असताना ह्या माणसाने माझ्या कानाजवळ बुक्का मारला. कानाजवळ म्हणजे गाला गालावर कानाजवळ कुठं ते लागलं बाबा तिथं बुक्का मारला असं त्यांनी सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये किंवा एका पत्रकाराला कॉल केला त्यावेळेस तसं. तर मग हा जो प्रकार महत्त्वाचा जो घडलेला आहे हे सार्वजनिक ठिकाणी या प्रसादला आमदारला मारायचं कारण काय, तिथे तुम्ही साधारण तिथं बोलायचं तरी होतं आमदार माझ सार्वजनिक ठिकाणी की आमदार माझे एवढे पैसे तुमच्याकडे राहिलेले आहेत किंवा पैसे नाही आहेत. म्हणजे हा स हा सगळा वेगळा प्रकार आहे. एकतर हा माणूस एक मानसिक रुग्ण असला पाहिजे किंवा यांचा काही व्यवहारही झालेला नसला पाहिजे, असाही प्रकार यामध्ये असू शकतो. कारण बऱ्याचशा काही गोष्टी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने बघाव्या लागतात. अर्थात पोलीस आणि पत्रकार हे जे तपास करत असतात तर ते विविध अंगाने त्यांचा तपास होत असतो की जर समजा तुमचं काही देणं घेणं असलं तर एक माणूस जर सर्वसामान्यपणे एखाद्याचं काही देणं घेणं असेल तर तो देणेकऱ्याकडे शंभर वेळा जातो, ए माझं पैसे देऊन टाक बाबा, माझं सर्व काही कर. म्हणजे हा काही गेलाच नाही त्यांच्याकडं. बरं गेला असेल तर तो दहा पाच लोकांनी ते बघितलेले असेल त्यांच्या घरी, त्यांच्या लोकांना तो माहीत असले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की काही जर जर समजा एखाद्याचं देणं असलं तर माझ्याकडे काही तुझं काही देणं नाही असंही म्हणणारे खोटे लोक असू शकतात. म्हणजे आमदार आणि हा जो हल्लेखोर आहे यांच्यामधील जे नातं आहे ते कशा पद्धतीचं हे अद्यापर्यंत स म्हणजे सांगता येणार नाही. कारण यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे प्रकरण खरंच घडलं का, म्हणजे यापूर्वी यांचे संबंध होते का? फोटोवरून एक फोटो दाखवते त्यांनी दाखवलेला आहे, त्यामधून त्यांचे संबंध असतील ही माहिती. बरं, आर्थिक संबंध होते का, कदाचित असूही शकतील, हे काही सांगता येत नाही. परंतु नंतर हे समजा तुमचे पैसे त्यांनी खताळला दिले असतील आमदार आमदार खताळला, तर ते पैसे घेण्याचा जो मार्ग आहे त्यासाठी तुम्ही अनेक वेळा प्रयत्न केले पाहिजे, त्यांच्याकडे गेलेले असले पाहिजेत किंवा चार पाच लोकांना तुम्हाला ते तुम्ही गेले हे चार लोकांना तुम्ही माहिती केले पाहिजे. कारण जनरली प्रश्न असा असतो की कुणीही माणूस कोणाकडे पैसे जर असेल तर तो आपल्या मित्राजवळ बोलतो, अरे मला त्याच्याकडून एवढं घ्यायचं आहे, मला त्या त्याच्याकडे त्याला एवढं द्यायचं आहे, असाही प्रकार असू शकतो ना. मग हे सगळं होत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला जे साक्षीदार येथील मध्यस्थ की ज्याने ऐकलं ते ह्या म्हणजे हा जो हल्लेखोर याचे मित्र हे एकदा तपासले पाहिजेत. त्यानंतर अमोल खताळ यांच्याकडं हे आमदार आहेत तर यांच्याकडे येणारे कोणते कोणते लोक यापूर्वी येत होते की त्यांचं त्यावेळेस जे व्यवसाय चालत होता ते ते करत होते त्यांच्याकडं, तर तेथे त्याच्या नोंदी असतील. म्हणजे हा हे जे प्रकरण जे आहे ते घडलेलं ते तेवढ्यापुरतं ठीक आहे, पण यामध्ये एक वेगळा प्रकार असा झालेला आहे की जे भंडारे महाराजांचं कीर्तन झालं तर त्या कीर्तनामध्ये काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. आता इथे कोणीच कोणाला सोडत नाही किंवा बेकायदेशीरला शिक्षा झालीच पाहिजे अशा पद्धतीचं एक नियंत्रण यामध्ये झालेलं आहे. आणि अर्थात खताळ आमदार खताळ यांचं हे वर्तन काही दृष्टिकोनातून योग्य वाटतं, परंतु चुका करून गुन्हे मागे घ्या असं म्हणणाऱ्या ज्या पुढारी ज्या असतात तर त्यांच्या बाबतीत अयोग्य आहे. आता कालच ह्या गुन्हे मागे घेण्याचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एखाद्याचं त्या आमदाराचं जाळपोळ केली, त्याचे गाड्या तोडल्या त्या बीडमध्ये, तर त्यांचं ते गुन्हे मागे घ्यायला लावलेले आहेत. म्हणजे आणि तसंच त्यापूर्वी कुणी शरद पवारला एका दिल्लीमध्ये एका माणसाने मार मारलं होतं, तर शरद पवारने त्यावेळेस डायरेक्ट सांगितलं होतं त्याला क्षमा करा बाबा, त्याला काही करू नका, परंतु पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला जेलमध्ये टाकले, त्याला काही थोडी शिक्षा झाली आणि तो बाहेर आला. म्हणजे तर पुढाऱ्यावर हल्ला करणं किंवा नेत्यांवर हल्ला करणं हा प्रकार होऊ नये म्हणून आता त्यांच्या दिमतीला पोलीस बळ दिलेले आहे, म्हणजे हे लक्षात घ्या. तर आता अशा लोकांवर एक अशा पद्धतीने हल्ले करणे हे या हल्लेखोराला समजलं नाही. आणि यानंतर याचे जे पडसाद आता उमटलेले आहेत ते वेगळ्या अर्थाने उमटलेले, काही गावामध्ये उमटलेले आहेत. म्हणजे त्यांचं अगदी संगमनेर तालुक्यातील काही लोक आता विचार करू लागलेले आहेत की हे घडलं कसं आणि हे घडतं काय आणि यामध्ये घडायला काय पाहिजे होतं. तर हा आमचा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतात मराठी लोक अत्यंत आवडीने आणि एक सर्व प्रकारे बघत असतात. या श चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त कॉमेंट करून कॉमेंट करा, यावर आम कॉमेंट करून जास्तीत जास्त या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि कॉमेंट करून सबस्क्राईब केलं तर ते उत्तम आहे असं आहे. तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.